धुणे धुण्यास गेलेल्या एकाच कुटुंबातील तिघा जणांचा हिरण्यकेशी नदीपात्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. मंगळवारी सकाळी नऊच्या सुमारास आजरा तालुक्यातील हारूर गजरगावच्या दरम्यान बंधाऱ्यालगत ही घटना घडली. मृतांमध्ये सुळे तालुका आजरा येथील सख्ख्या भावांसह मुलाचाही समावेश आहे. याच कुटुंबातील दुसऱ्या मुलाला वाचवण्यात यश आले आहे. अरुण बचाराम कटाळे वयवर्ष बावन्न, उदय बचाराम कटाळे वयवर्ष एकोणपन्नास, जयप्रकाश अरुण कटाळे वयवर्ष चौदा अशी मृतांची नावे आहेत. कर्ता पुरुष गेल्यामुळे कटाळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची आजरा पोलिसात नोंद झाली आहे. सुळे गावची लक्ष्मी यात्रा नुकतीच पार पडली होती. या यात्रेनंतर घरातील अंथरुण धुण्यासाठी अरुण व उदय हे बंधू मुलांसह हारूर लगतच्या बंधाऱ्यालगत गेले होते. अरुण यांचा मुलगा जयप्रकाश व उदय यांचा मुलगा ऋग्वेद वयवर्ष पंधरा हे पोहण्यास उतरले होते. काही वेळानंतर पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोन्हीही मुले गटांगळ्या खात असल्याचे निदर्शनास आले. जयप्रकाश व उदय यांनी आरडाओरड करत मुलांच्या दिशेने पाण्यात उडी मारली. त्यांनी आपापल्या मुलांना पाण्याबाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र मुलांनी त्यांना मिठी मारल्याने त्यांना वाचवणे कठीण झाले. यामध्ये चौघेही जण बुडाले. दरम्यान येथील आरडाओरडा ऐकून अंकुश चव्हाण या तरुणाने देखील नदीत उडी मारली. यावेळी ऋग्वेद याच्या हाती लागताच त्याने आपल्या दिशेने त्याला खेचून बाहेर काढले. नाकातोंडात पाणी गेल्यामुळे ऋग्वेद हा बेशुद्ध झालेला होता. छाती व पोटावर दाब देऊन पाणी काढल्यावर तो शुद्धीवर आला. त्याला दवाखान्यात पाठवण्यात आले. हा सर्व प्रकार कळताच अन्य ग्रामस्थांनीही तेथे धाव घेतली. त्यानंतर बंधाऱ्यात बुडालेल्यांचा शोध घेतला असता तासाभरात उदय व अरुण यांचे मृतदेह हाती लागले, तर लहानग्या जयप्रकाशचा शोध लागलेला नव्हता.